जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली, सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचा वाघच तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचा वाघच तिच्या पोटी. स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी, जगदंब जगदंब तिच्या ओटी. स्वराज्याचा ताठपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छतावर पाय देऊन वर्तमानाला उलटा टांगून भविष्यकाळ घडवायला शिकवणारे राजश्री राजे श्रीमान छत्रपती शिवाजी राजे भोसले व धर्म रक्षते संभाजीराजे भोसले या सर्वांना वंदन करून मी माझ्या विषयाकडे वळतो. मी धनंजय जालिंदर जाधव, इयत्ता 6वी. माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा मंगरूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी तुमच्या समोर विषय मांडत आहे विश्वप्रेरिका राजमाता जिजाऊ. पारतंत्र्याचा काळ होता. एकाच वेळी पाच पाच अस्मानी आणि सुलतानी सत्ता उरावर थयथयाट करत होत्या. आया बहिणींची अब्रू वेशीला टांगली जात होती. शेतकऱ्यांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना खुलेआम गुलाम बनवले जात होते. अशा वेळी सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राजा सिंदखेड वतनाचे 5000 मनसबदार लखुजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी जिजाऊंचा 12 जानेवारी 1598 ला जन्म झाला. आपल्या कर्तृत्वान पित्याच्या पराक्रमाचे पोवाडे पाळण्यात असल्यापासूनच जिजाऊंच्या कानी पडत होते. पण वयासोबत पारतंत्र्याची जाणीवही वाढू लागली आणि लाचारी व फितुरीच्या रोगाचा त्या मनापासून तिरस्कार करू लागल्या. खरं तर ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात जिजाऊ मात्र तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग होत्या. लष्करी शिक्षणासाठी लखुजीरावांकडे हट्ट करणारे जिजाऊंना शूरवीरांच्या कथा ऐकून स्फुरण चढत होते, कारण त्यावेळेची परिस्थिती अत्यंत वाईट अशी होती. शत्रूचे सरदार आया बहिणींची अब्रू वेशीला टांगत होते, मुलींचा निलाव होत होता. स्वातंत्र्य कशाला म्हणतात हे विसरून गेलेला समाज निमूटपणे हे अन्याय अत्याचार सहन करत होता. शेतकऱ्याची तर याहून वाईट अवस्था. पिकवावं आपण कणगी बादशाची भरावी, घाम गाळावा आपण पोट दुसऱ्याचं भरावं, ही समाजाची दयनीय अवस्था जिजाऊंना पाहवत नव्हती. या अन्यायाविरुद्ध लढणारा एक जीव ह्या मातीत जिजाऊंना पाहायचा होता. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी 1605ला संपन्न झाला. 1600 आणि दोन तेजस्वी जीव एकत्र आले तरीही जिजाऊंच्या स्वप्नातील स्वराज्याची वाट अजून काही उगवलेली नव्हती. शेवटी त्यांनी भवानी मातेला साकडं घातलं, तेजस्वी पराक्रमी स्वराज्य स्थापनेचं सामर्थ्य असलेला एखादा पुत्र माझ्या पोटी घाल. कारण शहाजीराजांची ओढाताण जिजाऊ जवळून पाहत होत्या. त्यांचे आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही इत्यादी शाहींमध्ये पराक्रम गाजूनही असलेलं दुय्यम स्थान जिजाऊंना जाणवत होते.
ते सत्ता असते तर तिथे स्थिरता नाही, मान सन्मान नाही, रयतेचं कल्याण नाही याचे भान जिजाऊंना जाणवत होते. मुलाच्या जन्माआधीच त्याच्या जीवनाचं ध्येय ठरवणारा किती माता आज समाजात आहेत देव जाणे, परंतु एका मातेने ही किमया करून दाखवली. मुलाचा जन्म होण्या अगोदरच त्याच्या जीवनाचं ध्येय ह्या मातेने आधीच ठरवलं होतं आणि ते ध्येय होतं हिंदवी स्वराज्य. आणि हे स्वराज्याचं ध्येय ठरवल्यानंतर शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणाऱ्या दैत्यांचा निपात होणार होता. अखेरीस 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवप्रभूंचा जन्म झाला. शिवरायांच्या जन्मासोबतच स्वराज्याच्या पायाभरणीला सुरुवात झाली. जिजाऊंनी शिवरायांना गोष्टी सांगितल्या त्या पारतंत्र्यात सुरू होणाऱ्या आणि स्वतंत्रतेहून संपणाऱ्या. सीतेचे अपहरण करणारा, दुष्ट रावणाचे वध करणारे प्रभू श्री रामचंद्र किती पराक्रमी होते. बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती बलशाली होता. अशा प्रत्येक गोष्टीत जिजाऊंनी पराक्रमी पुरुषाला देवाचे स्थान दिले आणि स्वराज्याला अंतिम ध्येयाचे स्थान दिले. आणि हे शिवरायांच्या मनावर स्वराज्य हेच अंतिम ध्येय रुजवण्याचे काम जिजाऊंनी अगदी लहानात लहान वयापासून केले होते. अखेर अशाच संस्कारांच्या जोरावर शिवरायांनी हजारो वर्षाची गुलामगिरी मोडून काढली आणि स्वराज्याची स्थापना केली व 6 जून 1674 ला शिवराज्याभिषेक झाला. तदनंतर अवघ्या 12 दिवसांनी म्हणजेच 17 जून 1674 ला जिजाऊंनी हिंदवी स्वराज्यात अखेरचा श्वास घेतला. स्वराज्याला एक नाही तर दोन दोन छत्रपती बहाल करणाऱ्या महान वीरांगना, राजमाता, राष्ट्रमाता, विश्वप्रेरिका माँसाहेब जिजाऊ यांच्या स्मृतीला वंदन करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, शंभूराज. धन्यवाद.